मक्याच्या कणसापासून आज आपण जबरदस्त असा नाष्टा तयार करणार आहोत. हा नाष्टा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि पोटभरीचा आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मक्याची दोन कणसं घेतलेली आहेत. आता हे स्वच्छ करून घेते आहे. यानंतर आपल्याला ह्याचे दाणे वेगळे करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे मी सगळं साफ करून घेतलेलं आहे आणि याच पद्धतीने मी दुसरं कणीस पण साफ करून घेतलेलं आहे. मक्याचे दाणे आपण काढून घेतलेले आहेत. आता यापुढे आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरं, दोन चमचे धणे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाच सहा हिरवी मिरची, एक इंच आलं, दहा बारा कढीपत्त्याची पानं. पाणी न घालता आपल्याला मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस घालून घेतलेले आहेत आणि आता आपण ह्याचं एक वाटण तयार करूया. वाटण इथे तयार करून घेतलेलं आहे. ओबडधोबडच हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. यानंतर मक्याचे दाणे सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मक्याचे दाणे काढून घेतले. आता यामध्ये पाणी न घालता हे असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, हे मक्याचे दाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता मक्याचे दाणे कोवळे असल्यामुळे ह्याच्यात भरपूर पाणी आहे, त्यात पाणी घालण्याची आवश्यकता नाही. यानंतर यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. यानंतर दोन मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. एक कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. यानंतर आपण मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर हिंग घातलेला आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, सफेद तीळ घेतलेले आहेत दोन चमचे आणि जे वाटण आपण तयार केलं होतं ते सर्व वाटण काढून घेऊया. यानंतर हे सर्व पीठ जे आहे ते चांगलं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चांगलं दाबून दाबून घ्यायचं. आवश्यकता वाटली तर ह्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ घालू शकता किंवा इतर कुठलंही तुमच्याकडे पीठ असेल ते पीठ इथे वापरू शकता. समजा ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे किंवा नाचणीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, हे कुठलंही एखादं पीठ तुम्ही इथे वापरू शकता जर तुम्हाला गरज भासली तर. तर इथे हे थोडंसं सैलच आहे, त्यामुळे इथे मी दोन मोठे चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि कुठलंच पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचंच पीठ इथे वापरू शकता. तर हे सर्व एकत्र करून घेते आहे. आता बघा, हे सर्व व्यवस्थित मी एकत्र करून घेतलेलं आहे. या पिठाचा चांगला गोळा तयार होतो. आता ह्याचा आपण थालिपीठ तयार करून घेणार आहोत. तर थालिपीठ तुम्ही बटर पेपरवर थापू शकता किंवा कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर थापून घेऊ शकता किंवा केळीचं पान वापरू शकता किंवा अशी बॅग वापरू शकता. इथे मी बॅगेला तेल लावून घेतलं आहे, थोडंसं पाणी देखील लावलं आहे. पिठाचा एक गोळा काढून घेतलेला आहे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला थालिपीठ जे आहे ते थापून घ्यायचं आहे. आता हे थालिपीठ आपण मध्यम स्वरूपाचंच तयार करणार आहोत. अशा पद्धतीने हे व्यवस्थित थापून घ्यायचं, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे थालिपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर इथे काठ वगैरे व्यवस्थित करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे थालिपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. यावर वरून सफेद तीळ घालायचे आणि ह्याला थोडेसे होल करून घ्यायचे, म्हणजे थालिपीठ व्यवस्थित शिजतं. आणि अशा पद्धतीने हे थालिपीठ आपण थापून घेतलेलं आहे. या अशा पद्धतीने तुम्ही हे थालिपीठ थापू शकता किंवा डायरेक्ट तव्यावर सुद्धा तुम्ही हे थालिपीठ थापून घेऊ शकता. तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यानंतर थोडासा गरम केलेला आहे आणि ह्या गॅसची आच जी आहे ती मंद ठेवलेली आहे आणि हे थालिपीठ बघा मी थापून घेते. अशा पद्धतीने बघा पटापट हे थालिपीठ मी थापते. तर पाण्याचा हात लावत लावत तुम्ही हे थालिपीठ थापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे बघा किती पातळ आणि मोठं थालिपीठ मी थापून घेतलेलं आहे. थालीपीठाला व्यवस्थित गोल आकार द्यायचा, वरून थोडेसे सफेद तीळ घालायचे, यानंतर ह्याला होल करून घ्यायचे. आता तवा आपला गरम आहे त्यामुळे होल करताना चमच्याचा वापर करायचा. तर इथे बघा चमच्याने असे मी होल तयार करून घेतलेले आहे. यानंतर यावर तेल घालायचं. तर हे होल जे केलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तेल घालायचं आणि बाजूने देखील तेल सोडायचं आणि मस्त मध्यम आचेवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. सोनेरी रंग येईपर्यंत छान असं हे थालिपीठ आपल्याला शेकून घ्यायचं आहे. अतिशय स्वादिष्ट हा नाश्ता तयार होतो. नेहमी तुम्ही मक्याच्या कणसाची भजी तयार करता किंवा पराठा तयार करता, एकदा हे थालिपीठ पण तयार करून बघा. पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता आहे. मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता. एकदम मऊसूत हे थालिपीठ तयार होतं, कारण इथे आपण गव्हाचं पीठ जास्त वापरलेलं आहे. दोन्ही साईडने आपण खरपूस ह्याला भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त हे थालिपीठ तयार झालेलं आहे. अतिशय स्वादिष्ट हे थालिपीठ तयार होतं. लोणच्यासोबत किंवा दहीसोबत तुम्ही ह्याला खाऊ शकता. घेतलेल्या साहित्यापासून पाच ते सहा थालिपीठ तयार होतात. थालिपीठ बघा मस्त तयार झालेलं आहे. थोडंसं पातळ थापायचं आणि गरम असतानाच ह्याचा आस्वाद घ्या, अतिशय स्वादिष्ट लागते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.